अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वयंभक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली आहेस जो हा तू संदेश ऐकत आहेस. हो बाळा, कारण आता तुझा भाग्योदय जवळ आला आहे. बाळा, आजपर्यंत तू खूप कष्ट केले आहेस, खूप मेहनत घेतली आहेस, खूप परिश्रम केले आहेस तुझ्यासाठी, तुझ्या कुटुंबासाठी. जो आजपर्यंत तू खूप काही गोष्टींसाठी प्रयत्न केले आहेस बाळा, त्याचे उत्तम फळ तुला आता मिळणार आहे. कारण बाळा, तू आजपर्यंत खूप काही गोष्टींमध्ये संयम ठेवलास, स्वतःचा आत्मविश्वास कधीही ढळू दिला नाहीस. म्हणून बाळा, आता लवकरच सर्व तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे. तुझ्या मनातील एक इच्छा पूर्ण होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा खचून जाऊ नको, माघार घेऊ नको, तू स्वतःला कधीही एकटे समजू नको. कारण बाळा, या ब्रह्मांडाच्या शक्तीने, या स्वामी माऊलीने जर तुझा हात पकडला आहे ना, तर तुला कुठल्याही संकटांना, दुःखांना, त्या काळजींना घाबरण्याचे कारण नाही. कारण बाळा, त्या तुझ्या आयुष्यात तात्पुरत्या येतात, पण त्यानंतर तुझे सुखाचे दिवस असतात. बाळा, जेव्हा अशी वेळ येते तेव्हा स्वतःला समजून जा की ही माझी परीक्षा चालू आहे. हो बाळा, आम्ही तुमची परीक्षा घेत असतो की माझा स्वामीप्रिय बाळ या परीक्षेमध्ये कसा ठाम राहतो. पण बाळा, माझा पूर्ण विश्वास तुझ्यावरती आहे, कारण माझा स्वामीप्रिय बाळ कधीही कुठल्याही गोष्टींना न घाबरता, न खचता जिद्दीने सामना करतो. हीच गोष्ट आम्हाला खूप प्रसन्न करते. बाळा, आता चिंता करू नकोस, कारण आमचे भरभरून आशीर्वाद, आमचे प्रेम तुझ्या दिशेने येत आहेत. बाळा, तू नेहमी चिंता करतोस, नेहमी आम्हाला आर्त मनाने साद घालतो की स्वामी माऊली, माझ्या आयुष्यातील हे दुःख, ही चिंता, ही काळजी कधी दूर होणार आहे. पण बाळा, आता चिंता नको, कारण हे जे तुझे आहे ते प्रारब्ध आहे. प्रारब्धानुसार तुम्हाला जी काही बरी वाईट कर्मे तुमच्या आयुष्यात तुम्ही गेल्या जन्मात केलेली असतात, तीच या जन्मात तुम्हाला त्याचे बरे वाईट फळ मिळत असते. म्हणूनच या जन्मातसुद्धा तुम्ही नेहमी चांगले कर्म करत राहा, कारण चांगल्या कर्माचे फळ हे चांगलेच मिळते.
मनातून नकारात्मक विचार काढून टाका आणि सकारात्मक विचाराने आपल्या जीवनाची सुरुवात करून तर पहा. येणारा प्रत्येक क्षण तुमचा आनंदात नाही गेला तर सांगा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली मला पूर्ण विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या या swamimaulisandesh चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, कितीही वादळ आले, कितीही तुझ्या वाटेमध्ये काटे आले तरी तुला आता माघार घ्यायची नाही. कारण बाळा, ज्या मैदानात तू जिद्दीने उतरला आहेस ना, आता तिथून तुला जिंकून यायचे आहे. आता तुला तिथे विजयाचा झेंडा लावायचा आहे. हो बाळा, कारण तू आता प्रत्येक कार्यात अशक्य ते शक्य करून दाखवणार आहेस. कारण आम्ही आता तुझ्या सदैव पाठीशी आहोत. आमचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. मग तुम्ही कुठल्याही कार्याला कशाला घाबरता? तुमच्या आयुष्यातील आता सर्व तुमची जी काही स्वप्ने आहेत, जे काही ध्येय आहे, जे काही तुमच्या कुटुंबासाठी तुमच्या मनातील स्वप्ने आहेत बाळा, आता ती पूर्ण करण्यासाठी आकाशामध्ये उंच भरारी घ्या. कारण ती तुमच्या पंखामध्ये मी ताकद, ती शक्ती दिली आहे. याचा अनुभव तुला वेळोवेळी आला असेल. बाळा, जर माझे नामस्मरण तुझ्या ओठाशी आहे, जर माझे नाम निरंतर तुझ्या ओठाशी आहे, माझी निरंतर तू भक्ती करत आहेस, तर तुला कोणालाही घाबरण्याचे काय कारण? स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई मला पूर्ण विश्वास आहे कमेंट करा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी म्हणतात, बाळा, या संदेशातून तुला खूप काही शुभ संकेत प्राप्त होणार आहेत. फक्त हा संदेश दुर्लक्ष करू नको. शेवटपर्यंत आमच्या दैवी कृपेला, आमच्या शुभ आशीर्वादाला तू निरंतर पात्र राहा. बाळा, जो काही माझ्यावरती विश्वास आहे तो कधीही ढळू देऊ नको. आणि मग पहा, तुझ्या जीवनामध्ये तुला कधीही कशाचीही कमी भासणार नाही. स्वामी माऊलींची निरंतर कृपा तुझ्या कुटुंबावर, तुझ्यावर निरंतर राहणार आहे. बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभिवचनावरती जो कोणी स्वामीप्रिय बाळ निरंतर चालत राहील त्याला त्याच्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य सर्व काही प्राप्त होणार आहे. बाळा, खूप मोठी इच्छा तुझी आता पूर्ण होणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या मार्गात आहे. हे सर्व काही घेण्यासाठी, सुखाचे, आनंदाचे आणि वैभवाचे दिवस घेण्यासाठी आनंदाने आणि सज्ज राहा. कारण बाळा, आता सर्व काही तुझी प्रतीक्षा संपली आहे.
तुझी परीक्षा संपली आहे, ज्यामध्ये तू उत्तीर्ण झाला आहेस. आम्ही तुझ्या या निरपेक्ष भक्तीवर खूप प्रसन्न आहोत, कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप मोठ्या दुःखांचा सामना करूनही, कितीही बिकट परिस्थिती आली तरीही, खूप काही आर्थिक सामना करूनही त्याने कधीही आमच्या भक्तीमध्ये अंतर दिले नाही. निरंतर माझे नामस्मरण तुझ्या मुखामध्ये आहे. तुझ्या कुटुंबामध्ये आमची निरंतर भक्ती आहे. बाळा, आम्ही सर्व काही पाहत आहोत. तू न सांगताही आम्ही सर्व काही जाणतो आहोत. म्हणूनच तुझ्या या दुःखाचा, तुझ्या या तुझ्या पाठीमागे लागलेल्या पनवतीचा, तुझ्या पाठीमागील या शत्रुपीडेचा सर्व काही आता तुझ्या जीवनातून ह्या सर्व काही पीडा काढून घेण्यात आल्या आहेत. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा. निशंक मनाने जे कार्य हाती घेतले आहेस ते पूर्णत्वास नेल्याशिवाय माघारी फिरू नको, कारण तुझा विश्वास आता डळमळीत होणार नाही. तुझ्या मनातील आत्मविश्वास आणि संयम खूप खंबीर आहे. तेव्हा बाळा, सर्व काही कार्यामध्ये मनासारखे यश प्राप्त झाल्याशिवाय आता मिळणार राहणार नाही. तेव्हा निसंकोच मनाने पुढे चालत राहा. तुझ्या प्रत्येक पावलागणिक स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे, तेव्हा कोणालाही घाबरण्याची गरज नाही. स्वामी माऊली म्हणतात, जेव्हा जेव्हा तुझे जीवन काळोखातून प्रकाशाकडे जात असेल तेव्हा तेव्हा निरंतर माझी ही शक्ती ध्यानात ठेव. निरंतर माझे नामस्मरण तुझ्या ओठामध्ये ठेव आणि मग पहा, तुझे जीवन पूर्णतः परिपूर्ण होईल. तुझ्या जीवनामध्ये अद्भुत चमत्कार होण्यास आता कोणीही रोखू शकत नाही. बाळा, तुला विश्वास होणार नाही, पण तुझ्या जीवनातील सर्व संकटांचा सामना तू एकटा करत नव्हतास. पदोपदी, वेळोवेळी, प्रत्येक क्षणाला आम्ही तुझ्या सोबत आहोत याचे निरंतर ध्यान ठेव. आणि म्हणूनच सर्व संकटांचा सामना तू एकट्याने कधीही करू शकला नाहीस. प्रत्येक वेळी आम्हाला आर्त मनाने साद घालून तुझ्याजवळ तू बोलावून घेतले आहेस. त्या त्यावेळी स्वामी माऊली धावत तुझ्याकडे आली आहे. म्हणून बाळा, हाच विश्वास निरंतर मनात ठेव की तू कुठल्याही संकटामध्ये एकटा नाहीस. कुठल्याही संकटामध्ये स्वामी माऊलीने तुझी साथ कधीही सोडली नाही आणि सोडणार नाही, कारण माझा स्वामी प्रिय बाळ माझी निरंतर भक्ती करत आहे. जिथे स्वामी माऊलींची निरपेक्ष भक्ती आहे, जिथे अखंड नामस्मरण सुरू आहे, तिथे स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद निरंतर तुमच्या पाठीशी आहेत. हे कधीही विसरू नका. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हाच विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या कृपेने तुमचे सर्व काही कल्याण होईल. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आता ती मनातील भीती आणि ते नकारात्मक विचार या क्षणापासून मनातून काढून टाक. सकारात्मक विचाराने जे काही कृती करत आहेस त्यावरती पूर्णतः लक्ष दे. स्वतःला घडवण्यात वेळ दे. नकारात्मक लोकांकडे लक्ष देऊन स्वतःला त्रास करून घेऊ नको, कारण सर्व काही त्रास, सर्व काही मनस्ताप फक्त तुम्हाला आहे. म्हणूनच तुमचे जे काही इच्छित प्राप्त करायचे आहे, तुमचे एखादे मोठे स्वप्न असेल, तुमचे एखादे कार्य असेल जे खूप दिवसांपासून पूर्णत्वास गेले नाही, त्यावरती तुमचे लक्ष पूर्णतः केंद्रित करा आणि मग पहा, त्यामध्ये तुम्हाला मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांगा. स्वामी भक्तांनो, हा दिव्य संदेश शेवटपर्यंत शांत मनाने ऐका आणि स्वामी माऊलींच्या कृपेस निरंतर पात्र राहा. स्वामी माऊली म्हणतात, जो कोणी स्वामीप्रिय बाळ हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल त्याला त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीही कमी भासणार नाही. त्याच्या पाठीमागील सर्व काही आर्थिक चिंता, दुःख, सर्व काही चिंता क्षणार्धात नष्ट होतील. म्हणूनच या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.